श्री ज्ञानेश्वर हरिपाठ अभंग तेरा ते पंधरा. अभंग तेरा. समाधी हरीचे समसुखे विन, न साधेल जाण द्वैत बुद्धी. बुद्धीचे वैभव अन्य नाही तुझे, एका केशवराजे सकळ सिद्धी. सिद्धी बुद्धी निधी अवघीच उपाधी, जो त्या परमानंदी मन नाही. ज्ञानदेवी रम्य रमले समाधान, हरीचे चिंतन सर्व काळ. अर्थ, आपल्यातील द्वैत भावनेने समाधी कधीही प्राप्त होणार नाही. समाधी स्वरूप आत्मस्थितीचा लाभ होण्यासाठी हरीचे समबुद्धीनेच ग्रहण केले पाहिजे. परमेश्वराचे ज्ञान प्राप्त करण्याशिवाय बुद्धीची दुसरी माहिती नाही. परमेश्वराचे ज्ञान हेच बुद्धीचे वैभव आणि त्या योगेच सर्व सिद्धी प्राप्त होतात असे जाणावे. जोपर्यंत हरीच्या ठिकाणी मन रममाण होत नाही तोपर्यंत जरी वृद्धी आणि सिद्धी प्राप्त झाल्या तरी त्या त्रासदायकच होतात. आत्मस्वरूपात रममाण होणारे समाधान माझ्यात स्थिर झाले असून त्यामुळे माझे हरीचे चिंतन अखंड चालले आहे असे ज्ञानेश्वर महाराज म्हणतात. अभंग चौदा. नित्य सत्यमित हरिपाठ ज्यासी, कलिकाळ त्यासी न पाय दृष्टी. रामकृष्ण उच्चार अनंतराशी तप, पापाचे कळप पळती पुढे. हरी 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 मंत्र हा शिवाचा, म्हणती जेवाच्या तया मोक्ष. ज्ञानदेवा पाठ नारायण नाम, पाहिजे उत्तम निजस्थान. अर्थ, शाश्वत अशा हरिस्मरणाचा जप जे निरंतर करतात त्यांच्याकडे प्रत्यक्ष काळही डोळे वर करून पाहू शकत नाही. रामकृष्ण या नामोच्चाराबरोबरच तपश्चर्येच्या अनंत राशीचे पुण्य पदरात पडते आणि त्यामुळे नानाविध पापे दूर पळून जातात. भगवान शंकराचा श्रीहरी हा नित्य जप मंत्र आहे. या मंत्राच्या वाणीने जो उच्चार करतो त्याला मोक्ष प्राप्त होतो. म्हणून ज्ञानेश्वर महाराज सांगतात की अखंडपणे नारायण नामाचा जप करतो आणि त्या योगे मला आत्मस्वरूप ज्ञाना स्थानाची प्राप्ती झाली आहे.
अभंग पंधरा. एक नाम हरी द्वैत नाम दुरी, अद्वैत कुसरी विरा जाणे, समबुद्धी घेता समान श्रीहरी, शमदमा वैरी हरी झाला. सर्वाघटी राम देहादेही एक, सूर्यप्रकाशक सहस्र रश्मी, ज्ञानदेवा चित्ती हरिपाठ नेमा, मागलिया जन्मा मुक्त झालो. अर्थ, जो केवळ हरीचेच नाम ज जाणतो आणि त्याशिवाय ज्याला दुसऱ्या नावाची ओळख नाही, असा सर्व विश्व हरिरूप पाहून जाणणारा एखादाच आढळतो. सर्व चराचराकडे समबुद्धीने पाहणाऱ्याला आणि हरि हरिमय मानणाऱ्याला तो श्रीहरी शमदमाच्या बंधनातून सोडविणारा जो श्रीहरी त्याच्यासारखाच भासतो. सहस्र किरणांनी प्रकाशणारा सूर्य जसा एकच, त्याप्रमाणे सर्व चेतन आणि अचेतन यांना व्यापून राहणारा भगवानही एकच. म्हणून ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की मी हरिनाम पाठाचा नेम केला म्हणूनच जन्म मरणाच्या फेऱ्यापासून मुक्त झालो. जय गुरु.